म्हणून एकच APJ Abdul Kalam होऊ शकले. टाइम बाउंड प्रयत्न करण्याची जर तयारी ठेवली, कष्ट केल्यानंतर सगळं काय शक्य आहे. त्यांच्याकडे एक वाक्य आहे, इम्पॉसिबल नावाची गोष्ट माहीत नाही जोपर्यंत नो हा शब्द तुमच्या आयुष्यात येत नाही. काय माहीत नाही बघा मित्र, मला कधी असं नो नाही असं कधी म्हणताच आलं नाही. मला परवा इंटरव्ह्यू घेताना एक प्रश्न विचारले की सर, तुमच्या आयुष्यातली चांगली माणसं सांगा. मी लिस्ट सुरू केली आणि इंटरव्ह्यू संपत आला, म्हणजे लिस्टच संपला, एवढी चांगली माणसं माझ्या आयुष्यात. चांगल्या घटना तुमच्या आयुष्यातल्या सांगा. त्यांनी इंटरव्ह्यू बंद केला. सर म्हणे नाही, आता शेवटचा प्रश्न, तुमच्या आयुष्यातल्या वाईट घटना सांगा आणि वाईट माणसं सांगा. मलाच कळलं की मला एक पण वाईट माणूस आठवणार आणि एक पण वाईट घटना आठवणार, आणि आजही आठवत नाहीये, आजही आठवत नाहीये. मला एकही वाईट घटना आठवत नाही आणि एकही वाईट माणूस मला आठवत नाही. देवाला माहिती आहे, पण मला शपथ सांगतो, मला असं काही आठवत नाहीये. फक्त चांगल्या गोष्टी आठवतात, का आठवतात ते देवालाच माहिती आहे. माझा प्रचंड देवावर विश्वास आहे. माझं नाव मायांना विठ्ठल ठेवलंय आणि मला देव असतो याच्यावर पण माझा विश्वास आहे. मी भले डॉक्टर आहे, सायन्सचा विद्यार्थी आहे, म्हणून कुठला तरी निगेटिव्ह थॉट डोक्यात काही जातच नाही, चुकूनही जात नाही. आणि तुम्हीही जाऊ देऊ नका. त्याचं कारण तुम्हाला सांगतो का जाऊ द्यायचं नाही, निगेटिव्ह थॉट डोक्यात का जाऊ द्यायचं नाही, हे त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. आपल्या मेंदूमध्ये ठरलेला मेंदू असतो डोक्यामध्ये, का कुणाचा जास्त कुणाचा कमी आहे? मी डॉक्टर आहे आणि मी तुम्हाला सांगतो, आपल्या डोक्यात जे काही मेंदू आहे तो ठरलेला असतो. म्हणून एकच APJ Abdul Kalam होऊ शकले. टाइम बाउंड प्रयत्न करण्याची जर तयारी ठेवली, कष्ट केल्यानंतर सगळं काय शक्य आहे. त्यांच्याकडे एक वाक्य आहे, इम्पॉसिबल नावाची गोष्ट माहीत नाही जोपर्यंत नो हा शब्द तुमच्या आयुष्यात येत नाही. काय माहीत नाही बघा मित्र, मला कधी असं नो नाही असं कधी म्हणताच आलं नाही. मला परवा इंटरव्ह्यू घेताना एक प्रश्न विचारले की सर, तुमच्या आयुष्यातली चांगली माणसं सांगा. मी लिस्ट सुरू केली आणि इंटरव्ह्यू संपत आला, म्हणजे लिस्टच संपला, एवढी चांगली माणसं माझ्या आयुष्यात. चांगल्या घटना तुमच्या आयुष्यातल्या सांगा. त्यांनी इंटरव्ह्यू बंद केला. सर म्हणे नाही, आता शेवटचा प्रश्न, तुमच्या आयुष्यातल्या वाईट घटना सांगा आणि वाईट माणसं सांगा. मलाच कळलं की मला एक पण वाईट माणूस आठवणार आणि एक पण वाईट घटना आठवणार, आणि आजही आठवत नाहीये, आजही आठवत नाहीये. मला एकही वाईट घटना आठवत नाही आणि एकही वाईट माणूस मला आठवत नाही. देवाला माहिती आहे, पण मला शपथ सांगतो, मला असं काही आठवत नाहीये. फक्त चांगल्या गोष्टी आठवतात, का आठवतात ते देवालाच माहिती आहे. माझा प्रचंड देवावर विश्वास आहे. माझं नाव मायांना विठ्ठल ठेवलंय आणि मला देव असतो याच्यावर पण माझा विश्वास आहे. मी भले डॉक्टर आहे, सायन्सचा विद्यार्थी आहे, म्हणून कुठला तरी निगेटिव्ह थॉट डोक्यात काही जातच नाही, चुकूनही जात नाही. आणि तुम्हीही जाऊ देऊ नका. त्याचं कारण तुम्हाला सांगतो का जाऊ द्यायचं नाही, निगेटिव्ह थॉट डोक्यात का जाऊ द्यायचं नाही, हे त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. आपल्या मेंदूमध्ये ठरलेला मेंदू असतो डोक्यामध्ये का कुणाचा जास्त कुणाचा कमी आहे? मी डॉक्टर आहे आणि मी तुम्हाला सांगतो, आपल्या डोक्यात जे काही मेंदू आहे तो ठरलेला असतो, बरोबर? प्रत्येक कॉम्प्युटरला जशी कॅपॅसिटी असते ना, 250 GB, 500 GB, terabyte वगैरे वगैरे, तुमच्या भाषेत बोलायचं असेल तर, पण ती कॅपॅसिटी ठरलेली असते की नाही? त्याच्यानंतर ते कॉम्प्युटर काही ऍक्सेप्ट करतं का नाही? कॅपॅसिटी संपली आहे, काहीतरी डिलीट करा, काहीतरी डिलीट करा तरच आम्ही तुम्हाला ऍक्सेप्ट करू, नाही तर करत नाही, बरोबर आहे? तसंच आपला मेंदू पण कॅपॅसिटी ठरलेली गोष्ट असते. या मेंदूमध्ये जर तुम्ही चुकीच्या गोष्टी ठेवलात तर चांगल्या गोष्टीला जागा कुठे? कळतंय? कळतंय? चांगल्या गोष्टीला जागा ठेवण्यासाठी वाईट गोष्ट डिलीट करा. वाईट गोष्टीला मेंदूमध्ये एंट्री करू देऊ नका आणि एंट्री झालीच तर डिलीट बटन तुमच्या हातात ठेवा. डिलीट बटनवर ज्याचं ज्याचं कंट्रोल आहे तो माणूस जिंकला समजा. आणि ते वाईट डिलीट करायचंय, चांगलं बरोबर स्टोअर करायचं. म्हणून मित्र तुम्हाला सांगतो, कुठलीही गोष्ट चांगली गोष्ट शेअर करा. आई वडील एकमेकाला जेव्हा भेटतात, वडील एखाद्याच्या मित्राला भेटतात, लेकराविषयी बोलत असतात. मी पण बोलतो. आपल्या लेकराचं कौतुक सांगायला किती छान वाटतं, बरोबर आहे ना? खूप छान वाटतं की नाही? मेरिट आलेला सगळ्याच आई वडिलांना मस्त वाटतं. माझी मुलगी, मला बरेच नातेवाईक भेटत असतात, साहेब माझी मुलगी, माझा मुलगा. काय चांगलं काय शेअर करायला छान वाटतं? चांगल्या गोष्टी शेअर करायला छान वाटतात. म्हणून चांगल्याच गोष्टी घडाव्या. घरामध्ये पण मी सांगत असतो, वातावरण असं असावं की घरामध्ये एकही वाईट गोष्ट घडू नये. मित्र हो, तुम्ही एकमेकाला फोन करताना सुद्धा चांगल्या गोष्टीसाठी एकमेकाला फोन करा. मी कधी कधी याचं विडंबन करत असतो. चांगल्या गोष्टी फोन करण्यासाठी फार लोकांना वेळ नसतो, चांगल्या गोष्टी शेअर करण्यासाठी फार लोकांना वेळ नसतो. पण जर बाजूला इकडं तिकडं काहीतरी वाईट घडलं, काहीतरी अडचणीचं घडलं की लगेच तुला माहिती आहे का, तुला माहिती आहे का? मी असा म्हणतो की त्या मेंदूला आपल्या स्वतःचे पैसे खर्च करून त्या मोबाईलला का त्रास देता? तिथंच तुम्ही तुमचे पैसे खर्च करा, बिलकुल वेळ खर्च करा, पण चांगल्या गोष्टी शेअर करण्यासाठी करा. ती एक चांगली गोष्ट समोरच्या माणसाला स्ट्रेंथ देते, शक्ती देते. ती चांगली गोष्ट इनडायरेक्ट पर्कशन नावाची गोष्ट असते. इनडायरेक्ट पर्कशन, चांगली गोष्ट जेव्हा तुम्ही बोलता तुमचं हृदय स्वच्छ व्हायला लागतं, चांगलं व्हायला लागतं. घरातलं वातावरण, तसे सत्कार, तसेच संस्कार आपल्या घरात तयार व्हायला लागतात. तेच वेव, चांगल्याच विचाराची वेव घरात तयार व्हायला लागते आणि घरातलं वातावरण शुद्ध व्हायला लागतं, लेकरं आपोआप चांगले व्हायला लागतं. म्हणून चांगल्या गोष्टी शेअर करा, चांगल्या गोष्टी एकमेकाला सांगा आणि चांगल्याच गोष्टी स्वीकार करा. खऱ्या प्रामाणिक गोष्टीवरच भर द्या. भलेही कष्ट पडतील, पण त्या प्रामाणिकपणातली मजा कुछ और आहे. मी म्हणालो की मी एक शब्द खोटं बोलणार नाही. शक्ती त्याच्यामध्ये शक्ती आहे, शक्ती प्रचंड मोठी शक्ती आहे, शक्ती त्याच्यामध्ये आहे. ही शक्ती करण्यासाठी वेगळं काय लागत नाही, पण स्वतःवरती बंधनं घालायची असतात आणि ती बंधनं तुम्ही घातली ना मग सवय लागायला लागते आणि मग वाईट काहीच करू वाटत नाही. हे एकदा तुम्ही चांगलं करायला लागले ना की वातावरण एकदम मस्त व्हायला लागतं. ही पॉझिटिव्ह शक्ती तुमच्या ब्रेनमध्ये आणा, लेकरांच्या ब्रेनमध्ये आणा आणि सगळी निगेटिव्ह शक्ती लेकराच्या ब्रेनमध्ये काढून टाका. लेकरं मिरिट येतात हो, मिरिट येतात, तुम्हाला सांगतो, लिहून देतो, मिरिट येतात, टॉप जातात.
तिसरी गोष्ट संस्कार. दोन गोष्टी सांगितल्या, लिहून मला पत्राने पाठवायचं. विठ्ठल लहाने, लहाने हॉस्पिटल लातूर, लिहून पाठवायचं मला. जेवढी पत्र आहेत त्यांना उत्तर देईन मी, पक्के देईन. तिसरी गोष्ट आहे संस्कार. मला फार आवडते ही गोष्ट. मला असं वाटतं ना, याच्यामधली कुछ मजा कुछ और आहे. तुम्हाला सगळ्या मुलांना सांगतो, सगळ्या दररोज सकाळी उठल्यानंतर माईच्या वडिलांच्या मायांना, ते मायचं तर मला आई वडील म्हणणं जरा अवघड पडेल, आई वडिलांच्या पाया पडायचं दररोज. हे लिहून ठेवा, लिहून दररोज पाया पडायचं. त्यांनी मारलं तर त्यांच्या पाया पडायचं. तुम्हाला सांगतो मी, एक वर्षभर पाया पडा, वर्षभराने पुन्हा मला भेटा. दररोज पाया पडायचं. समजा आई वडील तुमच्यासोबत नाही आहेत, तुमच्यासोबत नाही आहेत, त्यांना मला माहिती आहे सगळ्यांकडे फोन आहेत, त्यांना सगळ्यात पहिला फोन त्यांना करायचा. सगळ्यात पहिला फोन त्यांना, सकाळचा पहिला फोन तुमच्या मोबाईलमधला डायल फक्त माईचा किंवा अण्णांचा, आईचा किंवा वडिलांचा झाला पाहिजे पहिला फोन. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये जेव्हा मी त्यांच्यासोबत नाही तेव्हा, सोबत असताना तर विशेष नाही, पण सोबत नसताना पहिला फोन, समजा डायर इमर्जन्सी आहे, समोर काहीही घडत आहे आणि रात्रीचे 2 वाजलेत आणि मला फोन करायचा आहे पहिला, मी माईला मिस कॉल देतो, म्हणजे फक्त डायल करतो, तिच्यापर्यंत जाणार नाही असा, तिचा नंबर आधी डायल करतो आणि पुन्हा माझ्या भूलतज्ञाला फोन करतो. पण तोपर्यंत मी कधीही कुणाला फोन करत नाही, कधीच नाही. माझ्या आयुष्यातला सगळ्यात पहिला फोन माझ्या माईला असतो, सगळ्यात पहिला फोन. त्याच्यानंतर जगात कुणा पण फोन, तोपर्यंत माझ्या मोबाईलमध्ये कुठला नंबर डायल होत नाही. तुम्ही फोन असं यश मिळेल. दररोज फोन करा, सोबत असताना दररोज पाया पडा. आमच्या घरातले काही नियम आहेत. माझी बायको माझ्या वडिलांच्या साष्टांग पाया पडते. माझी कंबर दुखते मित्रांनो, मला समोर वाकायचं नाही सांगितलं गेलं, कारण दररोज 8 तास मी ऑपरेशन करतो. मी पाया पडण्याचा प्रयत्न केला की माझे डोळे भरतात, तिचे डोळे भरलेले मी बघू शकत नाही. त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळा तिच्या गळ्या पडतो. तिच्या पाया पडण्याची पद्धत तिच्या गळ्या पडणे अशी आहे माझी. पण हे घरातले संस्कार कधीच म्हटलं नाही आमच्या लेकरांना की कोणाच्या पाया पडायचं असतं. माझा एक दिवस शाळेत चालला होता, वगैरे बाथरूममध्ये होता, बाथरूम पळत पळत त्या दरवाजाला गेला आणि दरवाजा खट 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 खटकतोय. बाथरूममध्ये हा दरवाजा खटकायला लागलाय, काय घरात कळतंय कळत नाही, दरवाजा वाजतोय. मी आपला हॉलमधनं तिकडे गेलो, त्याच्या बेडरूममध्ये गेलो, तर हा दरवाजामध्ये स्कूलचा ड्रेस युनिफॉर्म सगळं घालून खालून मुलं ओरडायला लागलेत, बस खाली ये खाली ये. आणि हा तर अण्णांना बाथरूमचा काढतो. अण्णा कसं तरी धोती गुंडाळत गुंडाळत बाहेर आले. मी असं बघत होतो वातावरण काहीच नाही, पटकन पडलं, अण्णाच परीक्षा म्हटलं पळून गेलो. मी म्हटलं जिंकलो.
जिंकलो मित्र. इतकं मला तुम्हाला काय सांगू आता मी. खाली वाट बघतायत, परीक्षेची बस येऊन थांबली आहे, अण्णा बाथरूम आहेत, पाया पडल्याशिवाय जायचं नाहीये. बस, do it, करा हे, हे करा, बघा काय मजा आहे. दररोज करा. पालकांसाठी सांगतो, लेकरांना दररोज एक चांगली गोष्ट सांगत जा. आपण असं ऐकलं, शिवाजी राजे एक आदर्श राजा, आदर्श माणूस, आदर्श भाऊ, आदर्श पती, प्रत्येक गोष्ट त्या माणसाकडे आदर्श होते. एवढा आदर्श का झाला हा माणूस? कधी अभ्यास केला का आईवडिलांना? हा प्रश्न आहे माझा. कधी अभ्यास केला का एवढा आदर्श हा माणूस का झाला असावा? त्याचं कारण असं होतं की या माणसाने फक्त आदर्शच गोष्टी आईकडनं ऐकल्या होत्या, फक्त आदर्श गोष्टी, फक्त चांगल्या गोष्टी, फक्त चांगल्या आणि चांगल्याच गोष्टी. दुसऱ्या माणसाने आयुष्यात काहीच ऐकलं नव्हतं. बरोबर? मी सगळ्या आयांना विनंती करणार आहे, सगळ्या वडिलांना विनंती करणार आहे, दररोज एक गोष्ट, दररोज एक गोष्ट लेकरांबरोबर चांगली शेअर करायची, दररोज एक गोष्ट. आणि दररोज दररोज आईने आणि वडिलांनी लेकरावर जेवण करायचं दररोज एकदा. डॉक्टर विठ्ठल लहाने 13.5 तास काम करतो दररोज, पण लेकराबरोबर दररोज जेवण करतो. माझे सगळे शेड्यूल मी त्याच्या टाइम टेबल प्रमाणे वापरतो, त्याच्या टाइम टेबल प्रमाणे. मला कितीही इमर्जन्सी असो, मला काही असो, 99% मी सोबत जेवण करतो, 99%. फक्त 1% असं असतं की मला सोबत जेवायला मिळत नाही, त्यातला आज एक दिवस आहे, आम्ही 6:30ला जेवत असतो. आणि जेवण करताना मी दररोज त्याला एक गोष्ट शेअर करत असतो, दररोज. माझ्याकडे सहज सहज घडलेली गोष्ट, माझ्या दररोज ओपीडीमध्ये इतक्या छान छान गोष्टी घडतात, कारण मला इमानदारीचं काम करायचं आहे. आयुष्यात एकही चुकून 1 टक्काही खोटं काम करायचं नाही, 1 टक्का सुद्धा, 100% इमानदारीने काम करायचं आहे. त्याच्यामुळं खूप छान लोक येतात, खूप प्रेज करतात, खूप मजा असते माझ्या ओपीडीमध्ये. 5 ते 6 वेळा दररोज ओपीडीत बसून रडतो मी, इतके लोक मला रडवतात, इतके भावनिक बोलतात की मला ते राहतच नाही, इतकं भावनिक लोक सगळे बोलतात, एवढे लोक चांगले त्या जगामध्ये सगळे. मग यातली एखादी स्टोरी मी माझ्या मुलाला सांगत असतो, तर इतका खुश असतो ना, शब्दात नाही सांगता येत. आणि सगळं झाल्यानंतर लेकरं अभ्यासाला जातात, ट्युशनला जातात, मी, माझी बायको, माय, अण्णा आम्ही गप्पा मारत बसतो. आईवडिलांसोबत तुम्ही पण कधी गप्पा मारत बसा, बघा काय मजा आहे. आमच्या गप्पा खूप छान असतात. आम्ही त्या दोघांची भांडणं लावून देतो, मी आणि माझी बायको मिळून. अण्णा तुम्हाला माहित नाही माय काय म्हटली, आणि माय तुला माहित नाही अण्णा असे असे म्हणत होते. आणि मित्रांनो तुम्हाला सांगू का, ही लुटुपुटीची भांडणं आमची संपलीच नाहीत. त्या लुटुपुटीच्या भांडणामध्ये त्या दोघांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स, त्या दोघांचा गोडवा, यातली मजा कुछ और आहे. आणि आम्ही हे त्याच ताटावरती तसेच ताटासमोर हात तसेच जेवलेले, आणि तिथंच आम्ही अर्धा तास जो काही वेळ मिळेल दररोज बसण्याचा प्रयत्न करत असतो. माझी बायको माझ्या माईची सख्खी मैत्रीण आहे. तुम्ही कधी सख्खी मैत्रीण होऊन बघा काय मजा असतं. मी ना माझ्या माईवर प्रचंड प्रेम करतो, ती माझ्यावरती प्रचंड प्रेम करते, हे सांगायचं गरजच नाही. पण तरी मी माझ्या बायकोवर जेलस आहे, कारण माझी बायको माझ्यापेक्षाही माईच्या जवळची आहे.
सिरियसली सांगतो, माझी बायको माझ्या एवढी जवळची आहे की दररोज ती ती जर सोबत नसेल तर 45 मिनिटे फोनवर बोलते, दररोज 45 मिनिटे. आणि खास एकमेकाला मिस कॉल देतात. माझ्या माईला मिस कॉल कळत नाही, पण ती म्हणते मिस कॉल म्हणून, न शिकलेली. आणि मग एकमेकीचं कामं संपले की एकमेकीला फोन करतात. घरात अण्णा नाहीत आणि घरात मी नाही बघून फोन करतात. पण ह्या फोनमधला गोडवा, याच्यातलं प्रेम इतकं काय वेगळं आहे ना मित्र, तुम्हाला काय सांगू मी आता. त्या दोघींचं एकमेकाला भेटणं, एकमेकाला गळ्या पडणं, एकमेकीची माया करणं, एकमेकीचे अरे बाप रे बाप, म्हणजे असं वाटतं ना कधी की आता हिला काय म्हणावं. कधी कधी मला वाटतं माझी नजर लागेल, मी तिला बघत नाही. मित्र हो, मला माहित नाही तुम्ही कोणी स्वर्ग बघितलाय का नाही. बघितलाय कोणी स्वर्ग? हात वर करा, स्वर्ग कोणी बघितलाय का? धन्यवाद, मी पण नाही बघितला. मला माहित नाही कोणी स्वर्ग बघितला का नाही बघितला, पण स्वर्गाचं असं उदाहरण आहे, स्वर्गाचं असं वर्णन आहे. स्वर्गामध्ये फक्त चांगलं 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 आणि फक्त चांगलंच घडतं. कोणी खोटं बोलत नाही, प्रत्येक माणूस प्रामाणिक असतो, कोणी चोरी करत नाही, कुणीही कुणावर स्वार्थी नाही, काही नाही. फक्त तिथे ना असं प्रेम उंचवून भरलेलं असतं, भरभरून प्रेम भरलेलं असतं. प्रत्येक माणूस एकमेकाच्या प्रेमात पडलेला असतो. असं म्हणजे स्वर्ग सुख असं म्हटलं जातं. बघा, माझा देवावर विश्वास आहे, पण मला स्वर्ग या विषयावरती असतं नसतं याच्यावरती मला वाद नाही घालायचा. विश्वास आहे नाही नाही सांगायचं. पण मला असं वाटतं की आयुष्यभर पुण्य करा, पुण्य करा, पुण्य करा. का करा? मेल्यानंतर तुम्ही स्वर्गात जाता. ही जी थिसिस आहे, ही जी संकल्पना आहे, ही मला आवडत नाही. आयुष्यभर पुण्य करा आणि स्वर्गात जाण्यासाठी पुण्य करा, नाही. मी असं म्हणतो, मेल्यानंतर स्वर्गात जाणार आहेत का नरकात जाणार आहेत का काय होणार आहे कुणाला माहिती हो. मी डॉक्टर आहे आणि मी दररोज बघतो जीवन मृत्यू, मी दररोज बघतो, दररोज दररोज बघतो. आणि मला माहिती आहे पुढे काय होत असतं ते, त्याचं काय होत असतं पुढे हे मला माहिती आहे मित्र, सांगायची गरज नाहीये. माझं असं म्हणणं आहे की चांगले कामं करून स्वर्गात जाण्यापेक्षा, स्वर्गात जाण्यासाठी चांगले कामं करण्यापेक्षा मी असं म्हणतो, आपल्या घरात स्वर्ग तयार करा. आपल्या घरात इतका छान स्वर्ग तयार करा. आणि तो स्वर्ग तयार करणं काहीही अडचणीच नाहीये. आमच्या घरात कोणीच कोणाशी भांडत नाही. आता हे तर इमॅजिन करण्याच्या पलीकडचं भांडण म्हणजे असं आहे की कधी भांडणं होतात हे माहीतच नाही. आमच्या घरात कोणी मोठ्या आवाजात पण बोलत नाही, आणि तरीही प्रचंड एकमेकावरचं प्रेम आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी जेव्हा मी पहाटे 5ला कामाला लागला असतो आणि संध्याकाळी 6, 6:15ला घरी जात असतो ना, मला जेवण झाल्यानंतर जेव्हा माईला बापाला बोलतो, गप्पा टप्पा मारतो, असं वाटतं ना की पुढचे 12 तास मी आणखी काम करू शकतो. ही शक्ती त्या स्वर्गात मिळत असते आणि ते स्वर्ग आपल्या घरात असतो. हा स्वर्ग प्रत्येकाने आपल्या घरात तयार करावा आणि ह्या स्वर्गाचे संस्कार आपल्या लेकरांना द्यावे. याला संस्कार असे माझ्या शब्दात म्हटलं जातं. ही तिसरी प्रायोरिटी मी संस्कार सांगत होतो. मी आता चौथी प्रायोरिटी सांगतोय, कारण मी बराच वेळ झाला बोलतोय. माझ्याकडे एक 10 मिनिटं उरलेत माझ्या हिशोबातले, त्याच्यामुळे तुम्हाला खूप त्रास देणार नाही.
आणि चौथी प्रायोरिटी आहे कार्यसंस्कृती. संस्कृती हा शब्द मला फारच आवडतो. का आवडतो मला माहीत नाही. संस्कार, संस्कृती हा शब्द मला फार आवडतो. आपल्याकडे असं म्हटलं जातं की अमेरिकेमध्ये काय खूप डेव्हलप आहे, खूप त्यांना काहीच कमी नाही, अमेरिकेत काही कमी नाही, म्हणून अमेरिकेत लोक खूप डेव्हलप्ड आहेत. पण तुम्हाला सांगतो की कुठलंही काम कसं करावं हे अमेरिकेकडनं शिकण्यासारखं आहे. माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स तुम्हाला मी थोडक्यात 2 मिनिटात शेअर करतो. मी फर्स्ट टाइम अमेरिकेला गेलो, बाल्टीमोरला माझी कॉन्फरन्स होती. अमेरिकेचं विशेष काय माहीत नव्हतं. आता मी खूप वेळा अमेरिकेत जातो, तुम्हालाही माहीत आहे. मी काही दिवस शिकवायला गेलो होता, शिकायला गेलो होता, मी शिकवायला जातो, हेही तुम्हाला लोकांना माहीत आहे. आपल्या सेंटरकडे स्माईल ट्रेन या नावाची जी संस्थेसोबत मी काम करतो, दुभंगलेले ओठ आणि टाळू या विषयावरती, तर या विषयात काम करताना आपल्याकडे जे काम होतं ह्या कामाची दखल घेऊन मला दरवर्षी साधारणपणे 6 देशात लोक बोलवतात, मी जातो. आणि आता तर असं झालं आहे की आपलं ट्रेनिंग सेंटर म्हणून त्यांनी निवड केली आहे आणि आता परदेशात लोक आपल्याकडे येत आहेत शिकण्यासाठी. पण तेव्हा माझी अगदी पहिलीच वेळ होती. मी तिथे पोहोचलो, माझी कामं झाली आणि त्याच्यानंतर मला न्यूयॉर्क या शहरामध्ये, बाल्टीमोरवरून न्यूयॉर्कला गेलो, जेव्हा की स्माईल ट्रेन हिरो अवॉर्ड मला मिळाला होता. आणि त्या न्यूयॉर्कवरनं मला न्यूयॉर्कमध्ये काही दिवस मला एका युनिव्हर्सिटीमध्ये काम करायचं होतं, न्यूयॉर्क मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये. आणि त्याच्यानंतर सॅटर्डे संडे तिथं काम करत नाहीत कोणीच, म्हणून सॅटर्डे संडे काय करावं म्हणून माझा मेहुणा, माझ्या बायको छोटा भाऊ, तो राहतो वेस्ट पाम बीचमध्ये, फ्लोरिडा. कोणी इकडे गेला असेल तर फ्लोरिडा नावाचं एक शहर आहे, तिथे तो वेस्ट पाम बीचमध्ये राहतो. तर मला Dallas to West Palm Beach असं विमानाने प्रवास करायचा होता. मी डॅलस एअरपोर्टवरती पोहोचलो. एअरपोर्ट इतकं मोठं आहे ते डॅलसचं की मला काहीच कळत नव्हतं. एंट्री केली आणि पुढे जावं हेच कळना. मी माझ्या मेहुण्याला फोन केला गोपीला, आणि गोपी म्हटलं मी डॅलसवरती पोहोचलोय पण मला कुठे जावं हे कळत नाही गोपी. मी तुम्हाला कार्यसंस्कृती याविषयी सांगतोय, अगदी पर्सनल एक्झाम्पल सांगतोय. गोपी म्हणला भाऊजी थांबा एक मिनिटं, तुम्हाला मी लगेच सांगतो. त्यांना लगेच ते जीपीआर घेतात, सिस्टम सोपी आहे, तुम्ही कुठेही उभे असाल तर अमेरिकेत लोकेट करता येतं. त्यांना मला लोकेट केलं आणि सांगितलं की भाऊजी तुम्ही असं करा, असं करा, असं करा, या ठिकाणी जा, या साईडला जा, तिथे तुमचं टर्मिनल आहे, तिथे जा. तसंच तसा गेलो, मला विमान मिळालं, मी विमानात बसून तिथे पोहोचलो. वेस्ट पाम बीचला तो घ्यायला आला होता, त्याच्या गाडीत बसलो, निघालो आम्ही. रस्त्याने बाकीच्या बऱ्याच विषयावर चर्चा झाली, पण जवळ घराजवळ आल्यानंतर अगदी जवळ आला, भाऊजी ते आपलं घर आहे म्हटलं. अरे वा, मला छान घर आहे तुझं असं म्हणालो. आणि पुढे मला म्हणाला, भाऊजी पण मला आज ना 40 मिनिटं पाहिजेत. मी खूप परेशान झालो. मी जरा शुद्ध शाकाहारी माणूस असल्यामुळे माझी खूप अडचण होते, म्हणून मी तिच्या बायकोला चांगला खायचा बेत ठेवून सांगून गेलो होतो, कारण माझी खूप दिवस खायलाच मला व्यवस्थित मिळालं नव्हतं. आणि हा माणूस त्याला खूप वर्षानंतर मी भेटत होतो आणि तो म्हणतो की मला 40 मिनिटं पाहिजेत. मला जरा राग आला, बायकोचा भाऊ माझ्यापेक्षा लहान शहाणपण करायला लागला असं मला वाटलं. पण तरी घरी गेलो, जेवायला लगेच सुरू झाला आमचा कार्यक्रम वॉश होऊन. जेवण करताना जेवण संपत आलं की पुन्हा गोपी म्हणाला की भाऊजी मला 40 मिनिटं पाहिजेत.
मला राग आला, गोपीला म्हणलं जा. मी मीनाक्षी म्हणजे त्याची बायको आणि लेकरांशी बोलत बसलो, गप्पा मारत बसलो. गोपी गेला आणि 40-50 मिनिटांनंतर परत आला. मला कुतूहल लागून गेलं, गोपी गेला कुठे होता, गेला कुठे होता. मी म्हणलं गोपी कुठे गेला होतास? भाऊजी ते काय झालं म्हणे आज. म्हणलं काय झालं? ते तुम्हाला मी डॅलसला तुम्ही एअरपोर्टला आले ना तेव्हा तुम्हाला जो फोन केला ना मी, त्या फोनमध्ये माझे 15 मिनिटं गेले म्हणे. म्हणलं मग त्याच्यानंतर ना म्हणे तुम्हाला मी घ्यायला आलो ना भाऊजी, त्यात माझे 25 मिनिटं गेले. म्हणलं मग काय झालं गोपी? नाही टोटल मला आज 8 तासाचं काम दिलं होतं म्हणे, टोटल मला 8 तासाचं काम दिलं होतं, त्यातले 40 मिनिटं मी काम करू शकलो नाही भाऊजी म्हणे, तुम्हाला बोलण्यामध्ये आणि घ्यायला येण्यामध्ये, त्याच्यामुळे मी गेलो, 40 मिनिटं काम केलं, ते सबमिट केलं, आलो म्हणे मी. मला चक्कर झाली ना, मला चक्कर झाली ना. गोपीला म्हणलं गोपी कुणी बघतं का रे, कारण आपल्याकडे बघितल्याशिवाय कुणी करतच नाही घेऊ. गोपीनं मला असं म्हणाला, अगदी सहज त्याला बोलून गेला, भाऊजी मला असं काही नसतं, this is work culture here, this is work culture here. हे इथलं वर्क कल्चर आहे, हे कार्यसंस्कृती आहे. इथं जर तुम्ही एखाद्या झाडूवाल्या माणसाला 4 तासाची ड्युटी दिली तर 4 तास हातातला झाडू पण खाली टाकत नाही. म्हणून मला त्यांनी 8 तासाचं काम दिलं होतं, कुणी बघण्याचा विषयच नाही, मी 8 तासाचं काम केलं ना आलो. हे वर्क कल्चर इतकं डोक्यात बसलं ना माझ्या, इतकं डोक्यात बसलं ना मित्र हो, की 8 तासाचं काम दिलंय तर तो 40 मिनिटं पण काम सोडायला तयार नाही. आपल्याला 8 तासाचं काम दिलं आपण किती काम करतो हे विचारायचं नाही मला. हे वर्क कल्चर डोक्यात घेऊन मी अमेरिकेवरून लातूरमध्ये आलो माझी ट्रेनिंग संपल्यानंतर. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे तिथली एक टीम आली, 9 डॉक्टरांची टीम अमेरिकेच्या माझ्याकडे आली, ती 16 दिवस माझ्यासोबत राहिली. ती पण एकदम तंतोतंत घड्याळाच्या काट्याप्रमाणे यायचे जायचे त्यांचं काम सुरू असायचं. हे सगळी टीमला मी परत पाठवलं. मी एकदम वर्क कल्चर, वर्क कल्चर आणि वर्क कल्चरमध्ये येऊन बसलो. आणि माझा एक मित्र लातूरचा माझ्या कन्सल्टिंगमध्ये आला. बघा मला म्हणला, विठ्ठल तुला माहित आहे का आपण कोण आहे? मला प्रश्न पडला, आपण कोण आहे म्हणजे काय? म्हणलं आपण कोण आहे तुला माहित आहे का? मी म्हणलं आता माझा मित्र मला असं काय विचारतं आपण कोण आहे? म्हणलं सांग रे राजा, काय उगी त्रास द्यायला लागला? म्हणलं आपण ऐक, म्हणलं आपण आता काय करावं? म्हणलं आपण महिन्यातल्या 30 दिवसापैकी, महिन्यातल्या 30 दिवसापैकी 29 दिवस ऑफिसमध्ये जात नाही तरी आपला पगार निघतो. म्हणला हे कसलं वर्क कल्चर आहे? मला ना असं वाटलं एक तर मोठा दगड घेऊन जर डोक्यात टाकावं, नाही तर एक दगड आपल्याला मारून घ्यावं. मित्र हो, माझं तुम्ही ऐकताय ना आज, कार्यसंस्कृती आपल्याला आजपासून जपायची आहे. आपल्याला जे काय काम दिलंय ते कुठलं काम असत नाही. इमाने इतबारे प्रामाणिकपणे अगदी बेंबीच्या शेंड्यावर दांड्यावर बोट ठेवून जशाच तसं पूर्ण पडायचं. तुम्हाला सांगू का, हा भारत देश अमेरिकेचा नाही हो, जगाच्या सगळ्यात पुढे गेलेला असेल, सगळ्यात पुढे, सगळ्यात सगळ्यात.